नमस्कार, मी संजय दैने, जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी, 12 गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघ. या ठिकाणी मी आता नुकतंच माझं मतदान केलेलं आहे, आपण बघितलं असेल. माझं या लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदारांना पुन्हा एकदा आवाहन आहे की आपण उन्हाचा जास्त हे होण्याच्या पूर्वीच लवकरात लवकर सकाळी मतदान करून घ्यावं, जेणेकरून उन्हाचा कुठलाही त्रास होणार नाही. आपण यापूर्वी सांगितल्याप्रमाणे मागच्या लोकसभेत आपण राज्यात सर्वात जास्त विक्रमी संख्येने मतदान केलं होतं. यावेळेस आपण तोही विक्रम काढून 80% जास्त संख्येने मतदान करून एक नवा विक्रम राज्यातच नव्हे तर देशात प्रस्थापित करावा, असं मी पुन्हा एकदा आपणा सर्व मतदारांना आवाहन करतो आहे. धन्यवाद.
सर, एकंदर गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघात मतदानाचं प्रक्रिया ही आपण पार पाडतायत. हे सर्व राष्ट्रीय कार्य सुरू असताना आपल्या वडिलांचं देखील दुःखद निधन झालेलं आहे. कशा पद्धतीने हे दुःख पचवून आपण लोकशाहीच्या उत्सवात सहभागी झाले आहात?
अगदी खरं आहे. 3 दिवसापूर्वीच 15 तारखेला माझ्या वडिलांचं दुःखद निधन झालं. त्यानंतर 16-17 तारखेचा सर्व अंतिम संस्कार आणि ते जे अंत्यविधीशी संबंधित संस्कार आटपून मी 17 तारखेला दुपारीच या ठिकाणी कर्तव्यावर पुन्हा हजर झालो. मला माहिती आहे गडचिरोलीमध्ये परिस्थिती ही इतर मतदारसंघापेक्षा वेगळी आहे. इथले प्रॉब्लेम्स आणि इथला टफ परिस्थिती ही थोडीशी वेगळी असल्यामुळे मला पुन्हा इथे कर्तव्यावर यावं लागलं. मला एक आवर्जून सांगावंसं वाटेल की माझ्या वडिलांनी, म्हणजे माझ्या लहानपणापासूनच्या ज्या मला आठवणी आहेत त्यात की कधीच त्यांनी त्यांचं मतदान टाळलं नाही, किंबहुना त्या मतदान केंद्रावरचा सर्वात पहिला मतदार ते असावे असा त्यांचा अट्टहास असायचा आणि ते सकाळी 7 वाजताच सर्वप्रथम जाऊन मतदान करायचे. त्यांनी कधीही त्यांच्या आयुष्यात मतदान चुकवलं नाही. त्यामुळे मला असं वाटलं की हे काम करण्यासाठी मी आज येऊन मतदान पण केलं आहे. माझ्या दृष्टीने मी माझ्या वडिलांना वाहिलेली श्रद्धांजलीच असं मी समजतो. त्यामुळे माझं सर्व मतदारांना पुन्हा एकदा आवाहन आहे की त्यांनी देखील विक्रमी संख्येने मतदान करून एक प्रकारे वडिलांना श्रद्धांजली द्यावी. धन्यवाद.